शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी, दिव्यांग असेल, शेतमजूर असेल, असे इतर 17 मागण्यांसाठी गेल्या तब्बल 3 दिवसापासून बच्चू कडू यांनी गुरुकुंज मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. मात्र शासनाने अजून पण त्यांनी दखल घेतली नाही, त्यामुळे प्रहारचे कार्यकर्ते आता आक्रमक झालेले आहेत. सध्या मी या चांदूरबाजार तालुक्यातील विसरोळी धरणावर आहे आणि संपूर्ण जे कार्यकर्ते आहे त्यांनी आता जनसमाधी आंदोलन जे आहे ते सुरू केलेलं आहे. मोठ्या प्रमाणात प्रहारचे कार्यकर्ते या धरणामध्ये उतरलेले आहे आणि आमच्या मागण्या मान्य करा अशी जी घोषणा जी आहे या ठिकाणी कार्यकर्त्यांनी दिलेली आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते सुद्धा आहेत, आपण बोलूया. दादा, काय नेमकी मागणी आहे तुमची?
आदरणीय बच्चूभाऊ राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या समाधीसमोर 2 दिवसापासून उपोषणाला बसले आहे. या सरकारनं जी आश्वासनं दिली होती ती आश्वासनं अजूनहीपर्यंत पाळली नाही. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, अपंगांचं मानधन वाढलं पाहिजे, निराधारांचा पगार आला पाहिजे, MREचे मानधन वाढलं पाहिजे, घरकुलांचे सुद्धा पैसे मागले वाढले पाहिजे. ह्या सर्व मागण्या, मेंढपाळाची मागणी असो, मच्छीमारांची मागणी असो, जोपर्यंत या मागण्यांची बच्चूभाऊच्या आंदोलनाची दखल घेत नाही, प्रशासनाचा प्रतिनिधी इथं कोणी येत नाही, तोपर्यंत आम्ही हे जलसमाधी आंदोलन सुरूच ठेवणार.
एकंदरीत बघितलं तर या ठिकाणी प्रशासन असेल किंवा शासनाने आमची जोपर्यंत दखल घेतली जात नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरूच राहील अशी भूमिका या प्रहारच्या कार्यकर्त्यांनी घेतली आहे. त्यामुळं आता प्रशासन याकडे काय भूमिका घेईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.